Audio Jungle.
प्रभाग क्रमांक सतरा येथे शिवसेनेकडून इच्छुक म्हणून सर्वाधिक गाजत असलेले नाव ते म्हणजे संजय कांबळे. आज दुपारी त्यांनी शिवशक्ती भीमशक्तीच्या घोषणा देत भगवे झेंडे व निळे झेंडे घेऊन शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत प्रचंड शक्ती प्रदर्शन करत उमेदवारीची औपचारिक मागणी केली. रेल्वे स्टेशन परिसराचे वातावरण काही क्षणात अक्षरशः थरारमय झाले. संजय कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागात सामाजिक कामाच्या माध्यमातून लोकांमध्ये सातत्याने ओळखले जातात. सामाजिक उपक्रमांपासून आंदोलनापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती आघाडीवर आढळते. परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, दिवाबत्ती, महिला सुरक्षेसारख्या मुद्द्यांवर त्यांनी वेळोवेळी थेट प्रशासनाशी लढा देत आवाज उठवला आहे. तसेच समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात ते नेहमी लढा देत आले आहे. आजच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभागात राजकीय चर्चा तीव्र झाल्या असून यावेळी शिवसेनेचा मजबूत चेहरा कोण या प्रश्नावर नागरिकांचं लक्ष संजय कांबळे यांच्याभोवती केंद्रित झाले आहे. उमेदवारी जाहीर झाली तर या प्रभागामधले घरकुल योजना राबविण्यात येणार आहे. तसेच प्रभागात निवडणुकीचं चित्र एकाच क्षणात बदलू शकतं असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पुढील काही दिवसात या प्रभागात आणखी हालचाली वेग घेणार असून संजय कांबळे यांनी शिवशक्ती व भीमशक्तीच्या घोषणा देत राजकीय एंट्री किती मोठे वळण घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी संजय एकनाथ कांबळे आज या ठिकाणी शिवसेना उबाठा या पक्षाकडून या वार्ड क्रमांक नंबर सतरासाठी मागणी केलेली आहे. मी एक अ, स्वाभिमानी आहे आणि सच्चा भीमसैनिक आहे, म्हणून भीमशक्ती आणि शिवशक्तीचं जे प्रयोग या नगर जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेला आहे, त्या माध्यमातून वार्ड नंबर सतरासाठी एस सी कॅटेगरीमधून या ठिकाणी मी अ गटातून अ, प्रामुख्यानं या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. आणि ही उमेदवारी जर आम्हाला मिळाली तर नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये, मी माझी गेल्या पस्तीस वर्षापासून एक सामाजिक चळवळ आहे आणि पस्तीस वर्षापासून समाजाचं काम करतो आणि म्हणून एक बांधिलकी म्हणून एक पुढेही चांग नागरिकांना चांगल्या प्रकारे सुविधा देण्याचं काम आतापर्यंत अ, भरपूर नगरपालिका, महानगरपालिका झाल्या, परंतु आजही आपण जर पाहिलं महानगरपालिकेमध्ये मोठा अ, रस्त्याचा प्रश्न आहे. सगळे रस्त्या, ड्रेनेज, लाईट हा प्रश्न मांडतात, परंतु रस्ता, ड्रेनेज, लाईट हा तर होतच नाही. परंतु अनेक मोठ्या प्रश्न असा आहे की नगर शहरामध्ये इतकं मोठं शहर आहे, यामध्ये एक नवा प्लॅन या ठिकाणी आम्ही आखलेला आहे आणि जी अ, नगर शहरामध्ये वाढलेली झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये त्यांना हक्काचं घर या ठिकाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न एक प्रामाणिक प्रमाणे नगरसेवक कसा असावा की जनसेवक कसा असावा अशा पद्धतीतून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी जर संधी मिळाली तर त्या संधीचं नक्कीच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझी काकू असणारी सुमन बाळासाहेब गायकवाड यांनी वार्ड नंबर पंधरा मधून अ मधून सुद्धा उमेदवारी मा- मागवलेली आहे. आमचे काका या ठिकाणी महानगरपालिका होती त्यावेळेस ते त्या ठिकाणी त्यांचे पती त्यांनी अनेक प्रकारचे वाहन समिती म्हणून त्या ठिकाणी प्रभाग सांभाळलेला आहे आणि चांगल्या प्रकारे सामाजिक चळवळीमध्ये काम निर्माण केलेलं आहे. आमचे काकूंनी अं, या ठिकाणी ती मागणी केलेली आहे. जर काकूंना प्रभागामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर नक्कीच सुद्धा ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतील.